Raju Shetti साहेबांचा.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे रमेश पाटील, राजू खिचडे, तातोबा बसनवार, बाबासाहेब सोमन खोत, भरत अमनवार, सचिन खोत, प्रदीप बाबनवार, शीतल अमनावर, बाबासाहेब हनिमनाळे, दीपक खोत, निंगप्पा कोळेकर आणि सर्वच या आंदोलनामध्ये भाग घेतलेले माझे सर्व शेतकरी बंधूंनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की गेल्या 5-6 वर्षामध्ये कर्नाटकातला हा सीमाभाग शांत झाल्यासारखा वाटत होता, तो पुन्हा पेटला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आहे. म्हणजे व्हायचं असं, तिकडं आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायचो आणि इथल्या लोकांची मानसिकता काय, इथली मरणार का कारखानदार, तिकडे वाढतंय, वाढलं की तिकडे ऊस पाठवायचं. आणि इथले सगळे चोर लेखाचे साखळी करून निवी कुडवेरून नावी कुडला असं यांचं सगळं होतं. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, सगळ्यांची साखळी झालेली आहे. त्याच्यामध्ये कोरे आहेत, ते जारकीहोळ आहेत, कत्ती आहेत, उज्ज्वल्ले आहेत, महाडिक आहेत, मग्यानवार आहेत, सगळे आहेत. हा, सगळे आहेत. आता मला सांगा की नुकताच जिल्हा बँकेची निवडणूक झाली, झाली की नाही? 2 पॅनेल होते की नाही? पैसे किती वाटले? भरपूर वाटले एकमेकाला पाडायला. आणि आता शेतकऱ्यांचं बुडवायला मात्र सगळे एक झाले. लाजा वाटत नाही का रे यांना? शेतकऱ्यांचे पैसे बुडवायला लाज वाटली पाहिजे यांना. हे सगळे लुटारो चोर दरोडेखोर आहेत, लक्षात घ्या. आणि या दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही सगळे रस्त्यावर आला, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो.
आणि मग बरोबर असू दे. हे बघा कसं असतंय, त्या तुमच्या दोघांचं पहिला अभिनंदन. हे बघा असं असतंय. मी बंद करू काय? जाऊ काय मी?
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.